जैन धर्म हिंसा होऊ नये म्हणून पाणीसुद्धा गाळून पिणारा हा जैन धर्म आहे आणि या पेटानं उच्च न्यायालयात चुकीचे सांगून की त्या हत्तीची देखभाल होत नाही असं चुकीचं सांगून जे अंबानीला हाताला धरून जे केलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि आम्ही आमचा हत्ती परत मिळवणारच.
एवढं वर्ष झालं त्याला सांभाळलं आणि आताच तुम्ही असं कसं हे करता? एवढे दिवस तुम्ही शांत बसला आणि आजच असं ही वेळ आली. म्हणजे
हा लढा कुठपर्यंत ठेवणार तुम्ही?
आमची माधुरी परत परत येईपर्यंत आम्ही हे करणार.
असं म्हणजे संघर्ष करणारच, जोपर्यंत हत्ती येत नाही तोपर्यंत संघर्ष चालू राहणार.
आम्ही गुजरातला जायला लागल तर गुजरातलाही जाऊ, पण आमची माधुरी आम्ही परत आणू.
आमचा माधुरी हत्ती जो नेलेला आहे अंबानी मठामध्ये तो परत मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. आणि इथून पुढे जे होईल, जिओचं अजून सिम कार्ड जे बंद करायचे अजून प्रयत्न चालू आहेत, ते अजून इथून पुढे आंब हत्ती येऊपर्यंत अजून चालूच राहणार आहेत. आणि आता फक्त जिओचं फक्त आपण सिम कार्ड बंद, इथून पुढे जिओचं आपलं ट्रेड्स म्हणून जे जिओचे दुकान आहेत किंवा जिओचे पेट्रोल पंप, इथून पुढे इथं ह्याच्यावरही आपण हल्लाही चालू राहणार आहे.
पण खऱ्या अर्थानं एवढा जो मॉब आलेला आहे, ह्याच्या मागची भावना व ह्याच्या मागची आत्मीयता, त्या हत्तीच्याबद्दलचं प्रेम हे लोकांच्या मनामध्ये एवढं तीव्र आहे की हत्तीला परत आणल्याशिवाय हे मॉब, ही जी जनता आहे ही स्वस्थ बसणार नाही. आणि भलं अंबानीचा बारका हत्ती तिथं देऊन आमचा मोठा हत्ती परत आणायला लागू दे बेहत्तर, खरं हत्ती आणल्याशिवाय ही चळवळ थांबणार नाही एवढं छातीठोकपणे सांगतो. ही चळवळ इथून पुढं तीव्र होत जाणार.
आम्ही उमळवाडून आलो आहे आणि आमचा हत्ती आम्हाला परत द्यायला पाहिजे. आमच्या घरची मुलगी त्यांनी नेलेत, त्याचबरोबर ते म्हणजे अंबानीला हे एवढ्या लोकांचे हे कळेनं झाले, त्यांना एकदा तळतळाटी लागणारच आहे. पण हत्तीसोबतच आमची मुलं पण लॉकअपमध्ये बिना हे जे टाकलेत ती पण आम्हाला सुटायला पाहिजे, तेवढीच इच्छा आहे आमची.
किती वर्षाचं प्रेम आहे हत्ती तुमचा?
चाळीस वर्षाचं आहे.
काय हत्तीला नेलं तर काय भावना तुमच्या?
आमच्या प्र आम्हाला हे दुःख सहनच होत नाही आहे. हत्तीला नेल्या माणूस गेल्यासारखंच झालंय आम्हाला.
आता काय मागणी आहे तुमची? काय म्हणू?
आमची काही मागणी नाही, फक्त आमच्या माधुरीला परत द्यावं
द्यावं.
त्यासोबत जे मुलांना त्यांनी अटक केल्या ते सगळी पोरं बाहेर यायला पाहिजेत. चूक नसतानाही पोरांचा दगड फेकलेली पोरं वेगळी आणि ते नेल्यात दुसऱ्या पोरांना त्यांनी.
अहो त्या हत्तीच्या प्रेमापोटी केले ती मुलं, त्यांना गुन्हा दाखल करताच येत नाही. त्यांच्या मुलांना परत पाठवायला पाहिजे, ते चूक नसताना नेलं त्यांना.
आता संघर्ष हत्तीसाठीच करायला ना सगळेजण, आमचे जैन धर्माने सगळी हत्तीसाठी संघर्ष करायला लागले आहेत. पण त्या मुलांना
भावना तुमच्या जोल्या होत्या हत्तीसोबत किती भावना?
होय, आम्ही कसं प्रत्येक पंचकल्याण पूजेत आणि रोज असते आम्ही हत्तीशिवाय आमच्या म्हणजे कुठला कार्यक्रम होतच नाही ना, हत्ती लागतेच प्रत्येक कार्यक्रम. जैन धर्माचं प्रतीक आहे ते हत्ती म्हणजे.
आज हत्ती.
काय मागणी करणार आहे?
आम्हाला माधुरीला परत देण्यासाठीच आम्ही मागतो हे संघर्ष केलाय ना.
हत्ती नेले प्रत्येक गोष्ट आमच्याकडनं असं त्यांनी आमच्या मंदिरातले भगवंत सुद्धा एक दिवस म्युझियममध्ये ठेवायला द्या असं बोलतील की, मग त्यावेळेस आम्ही द्यायचं आहे काही नाही, आमचा हत्ती आम्हाला परत करा म्हणून सांगा.
आमची माधुरी आम्हाला परत द्या, आमच्या माधुरीला आम्हाला इकडं परत पाठवून द्या. आम्हाला माधुरी शिवाय जमत नाही. आणि किती भावना त्याच्याबरोबर राहिलेल्या आहेत. पंचकल्याण पूजेमध्ये माधुरीशिवाय पंचकल्याण पूजाही होत नाहीत आणि महाराज वगैरे सगळीजण वाट बघायला लागलेत, माधुरीला आमच्या परत द्या.
लाखो लोक असतात पण हत्ती कधी कुणाला म्हणजे त्रास देत नाही किंवा हाय व्यवस्थित चालणार किंवा असं ही हत्ती हाय असं भाज म्हणजे हे करणार नाही. लाखो लोक सुद्धा हत्ती फिरणारी आहे ती, एकटी सोडलं तर सुद्धा कुणाला त्रास करणार नाही ती.
परत द्या. जैन धर्मांचं तळतळ घेऊ नका. आमच्या एवढ्या जनतेचं तळतळ होणार का नाही? जे किती जीव लावून घेतलं होतं बरं, त्याशिवाय एवढं जनता रस्त्याला उतरलंय काय? मग आमची हत्ती परत द्या.
कुठून आला तुम्ही?
आम्ही हातकणंगले.
हातून चालत पण आला?
होय होय होय, चालत आलोय आम्ही. एवढी जनता उतरले म्हटल्यावर त्याच्यात काहीतरी असल्याशिवाय एवढी जनता रस्त्याला आलंय काय?
ह्यो लढा कुठे चालू ठेवणार?
हा, हत्ती परत येऊपर्यंत हत्ती परत आम्ही चालूच ठेवणार.
चालूच राहणार. हत्ती येऊपर्यंत करणार.
साहेबांच्या पाठीशी राहणार. साहेब वंताराला पण जाऊ शकतो. साहेबांच्या पाठीशी आम्ही राहणार.
आमची जैन धर्मियाची साडेसहाशे वर्षापूर्वीची परंपरा धीरूभाई अंबानी सॉ अंबानी ग्रुप पेटाला हाताशी धरून आमच्या माधुरी उर्फ माधवी माधवी महादेवी हातीला ते इथून आमच्या मठातून नांदीच्या मठातून घेऊन गेलेले आहेत. ती परत आणण्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव या जिल्ह्यातून समस्त सर्व सर्व जैन जैन श्रावक श्राविका मुले सगळे आम्ही आज ते हत्तीन परत आणायला इथं आम्ही आज एकत्र आलेलो आहोत. आणि ते हत्तीन नांदणीला आणल्याशिवाय जैन समाज आमचा गप बसणार नाही, आणल्याशिवाय सोडणार नाही. आणि ह्या सर्व समाजातर्फे अंबानी ग्रुप आणि पेटाचा आम्ही धिक्कार करत आहोत.
माधुरीला परत करा, अनेक व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत, हातीला चांगल्यारीत्या सांभाळ करत अशा व्हिडिओ अनेक व्हायरल केले जात आहेत. काय
नाही आहे, चुकीचं आहे.
हे जे व्हिडिओ सगळे येत आहेत ते त्यांच्या त्यांचं हवा करावी म्हणून येत आहेत. बाकीच्या हत्तीचे काय व्हिडिओ व्हिडिओ पाठवून देत नाहीत? बाकीच्या हत्तीचे त्यांनी व्हिडिओ पाठवून द्यावे. बाकीच्या हत्तींचे हाल काय आहे ते बघा. काही वर्षापूर्वी इथून ज्योतिबावरून सुंदर हत्ती नेला, तो तीन वर्षात मेला, का त्याची देखभाल झाली नाही? त्यांच्यापेक्षाही आम्ही कितीतरी चांगल्या पट्टीनं पट्टीनं आम्ही तर त्याची देखभाल करतोय.
आपला हत्ती परत मिळाला पाहिजे हीच जनच समाज.
हा लढा कुठपर्यंत चालू ठेवणार?
हा लढा जोपर्यंत हत्ती येणार नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील.
अंबानी ग्रुपला आम्ही धडा शिकवणारच. अंबानी ग्रुपला आम्ही हा धडा शिकवणारच आहे.
ही ही तर फक्त सुरुवात आहे. दक्षिण भारत जैन सभेची आमचे सगळे जैन बांधव या ठिकाणी आले आहेत आणि हत्ती परत आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
अंबा अंबानी साहेब, तुम्ही विचार करा, आता रोज किती आहे, काय आहे, या परत करा, आमची हत्यानी परत करा, एवढंच विषय आहे.
ना जर हत्ती पाहिजेच तर आजरा चंदगड तालुक्यातली जे शेतीला नुकसान करतात त्या सगळ्या हत्ती घेऊन जाऊ देत. ते त्यांनी जे पाळीव हत्ती आहेत तेच का घेऊन चालल्यात, आमचा एक प्रश्न आहे. आणि त्यांना एवढीच जर धमक असेल त्यांनी साऊथ इंडियामधली कर्नाटक, केरळ, तमिळनाडूमधल्या मंदिरातली कुठला पण हत्ती घेऊन जाऊन दाखवावा. महाराष्ट्रातलंच आमच्या मठातलं त्यांनी हत्ती का नेलं, ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आम्हाला.
तो फक्त हत्ती नाही, आमची बालपणापासूनची आठवण आहे, आमच्या भावना त्याच्याशी जोडलेल्या आहेत. त्यामुळं आमची खरंच इच्छा आहे की सरकारने याबद्दल परत विचार करावा आणि आमचा हत्ती आमच्याकडे परत करावा. की आमच्या पूर्ण जैन समाज आणि आत्ता जर बघितलं तर फक्त जैन समाजच नाही, सर्व समाजाची लोक एका हत्तीच्या प्रेमासाठी आणि त्या भावनेसाठी एकत्र आल्यात.
आमची माधुरी हिसकावून नेलेली आहे, त्याच्यामुळे आमची माधुरी आम्हाला परत पाहिजे. आमची माधुरी आजारी नव्हती, काय तिला आजार नव्हता, आमची माधुरी ठणठणीत होती. आणि वंत इथं जर समजा आमची माधुरी परत दिली नाही तर आम्ही वनतारापर्यंत जायला तयार आहे. आणि तरी पण नाही दिली तर तिथं वनताराच्या तिथं जाऊन आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहे, पण आमच्या माधुरीला आम्ही परत आणणार आहे. आणि हा आमच्या सगळ्या पूर्ण कोल्हापूर आम्हाला जेवढे जेवढे साथ दिल्यात सगळ्या महिलांचा आमचा तो संकल्पच आहे की आम्ही उपोषणाला बसणार. नातं आमचं बहिणींचं आहे, आमची बहीण आहे ती आमच्या काळजापर्यंत ही गोष्ट पोचल्या की आमच्या बहिणीला आमच्यापासून लांब करायचा अधिकार तुम्हाला काय आहे आणि आमच्या श्रद्धेला हात घालायचा अधिकार तुम्हाला कोण दिलाय? आमची श्रद्धा आहे, भले कुठल्याही देवस्थानातले हत्ती असू देत, घोडे असू देत, त्यांच्या श्रद्धेचा तो विषय असतोय. त्यांचे हाल ते कसं करू शकतील? ते आजारी पडल्यानंतर आमच्या भट्टारक महाराजांनी त्यांच्यावर योग्य ते उपचार केलेले आहेत, त्याच्यामुळं आमची माधुरी आम्हाला परत पाहिजे. आणि हे जाऊन त्या वनताराच्या ती कोण अंबानी वगैरे कोण असतील ना त्यांना सांगायचं, सगळीकडं पैसा महत्त्वाचा नाही, कधीतरी श्रद्धा महत्त्वाची असते, हे एवढं त्यांना फक्त लक्षात ठेवायचं. सातशे बेचाळीस गावांची ती शान आहे, ती एका दोघांची नाही आहे, ती गावची मुलगी आहे.
शान होती
ढसा ढसा रडलेत बायका एक एक जण. हा अख्खं आमच्या भट्टारक महाराजांनी किती भट्टारक महाराजांचे जर तुम्ही त्यावेळी अश्रू बघितला असता सर, स्वतः तुम्ही रडला असता. त्याच्यामुळे
लहान मुलापासून मोठ्या म्हाताऱ्यापर्यंत सगळी
हा घास करून घातलेत त्यांनी त्यांना. आणि आमच्या नांदणी गावातले सगळ्या महिला त्याला मुलाप्रमाणे तिला सांभाळ्यात मुलीसारखं. जर आमची मुलगी नाही परत आली तर आम्ही वनताराला पण जायला तयारच आहे.
आणि जसं दयेचा अर्ज केल्यानंतर राष्ट्रपतींच्या हातात बरंच काही आहे, जर त्यांच्यापर्यंत हे खरंच गेलं तर नक्कीच आमची माधुरी परत येणार आहे. आणि त्यांनी आम्हाला कोर्टाचं वगैरे काय सगळं आम्हाला काही ऐकायची आमची मनस्थिती नाही, कारण ज्या दिवशी माधुरी त्या गावातनं गेली त्या दिवशी तिनं एकही घास खाल्लेला नाही. ज्या लोकांनी तिला भरवण्याचा प्रयत्न केला तिनं कुणाकडूनही एकही घास खाल्लेला नाही. आज ती वनतारामध्ये कुठल्या परिस्थितीत आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नाही. आणि त्यामुळं एक मुलगी इतक्या वर्षात ही मुलगी गेल्या, मुलगी चार दिवस झालं घरात नाही आहे. काय परिस्थिती होत असेल त्या घरची, एवढी एवढं लक्षात ठेवा. कारण आपली मुलगी जर लवकर घराकडे परत आली नाही, अर्धा तास वेळ झाला तर आपण दहा वेळा एरजाऱ्या घालतो. आज त्या गावची मुलगी चार दिवस झाला परत आलेली नाही आणि जैन धर्माच्या श्रद्धास्थानला हा धक्का पोचलेला आहे. त्यामुळे जैन समाज नाही आणि इतरत्र समाज कुठल्याही परिस्थितीत गप्प बसणार नाही, एवढंच आम्ही सांगतो.
कुठल्याही समाज असू दे, सगळे आमचेच आहेत, सगळे आमचेच आहेत. आमच्या आमच्या श्रद्धास्थानाला कोण हात घालायचा प्रयत्न केला कोल्हापूरकरांच्या, त्यांना उत्तर देणार, शंभर टक्के देणार. कोल्हापूरकर आहे आम्ही, कुणाला कुठंही आम्ही कमी पडणार नाही. आम्ही ह्या सरकारचा निषेध करतोय.
काय सांगाल,
अहो ते नांदणीच्या गावचं काळजाचा तुकडा होतो, तुकडा काढून नेलाय त्यांनी. एवढं गाव हळहळा लागले. नांदणी ते हात माधुरीशिवाय गाव अधुरा आहे, गाव अधुरा आहे नांदणी माधुरीशिवाय. इतका लळा होता त्या माधुरीचा. तेहतीस वर्ष झाले तिथं होती ती, तेहतीस वर्ष झाली. तीन वर्षाची होती त्यावेळी आली होती ना माधुरी गावात. आणि आता अचानक ही लोक तिला घेऊन जातात म्हटलं त्याला दुसरे कुठले प्राणी दिसले नाहीत, ही माधुरी तेवढीच दिसली. काय केली होती माधुरीनं?
गोळा करून घेऊन जा म्हणा. कशाला यांच्या घरच्या घरच्या बाईला कशाला घेऊन गेले त्यांनी? हा, स्वतःच्या पोरग्याच्या ह्याच्यासाठी पोरगे ह्याला घेऊन गेले. हा, भटके कुत्र्यासनी गोळा करून घेऊन जा म्हणा त्याला. हा, माधुरी आम्हाला परत द्या.